जेव्हा सगळे तुझ्या विरोधात उभे राहतात, तेव्हा तुम्ही हे करा. पार्थ, जेव्हा हा सारा संसार तुझ्या विरुद्ध उभा राहील, जेव्हा आपलेच लोक तुझे निर्णय चुकीचे म्हणायला लागतील, तेव्हा समज की तू धर्माच्या मार्गावर चालत आहेस. सत्याच्या मार्गावर चालणाऱ्याला कधीच गर्दीचा आधार मिळत नाही. गर्दी नेहमी सोयीच्या दिशेने जाते, पण धर्म नेहमी संघर्षाच्या मार्गावर नेतो. म्हणून जेव्हा सर्वजण तुझ्या विरोधात उभे राहतील, तेव्हा घाबरू नकोस. हे जाण की भगवान तुझी परीक्षा घेत आहेत. पार्थ, जो सर्वांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतो, तो स्वतःलाच हरवतो. जेव्हा तुझे लक्ष्य महान असते, तेव्हा लोकांच्या बोलण्याचा गोंधळ फक्त एक भ्रम असतो. ते तुझे कर्म समजू शकत नाहीत, कारण त्यांची दृष्टी मर्यादित असते. म्हणून जेव्हा विरोध वाढेल, तेव्हा शांतपणे आपल्या ध्येयावर ठाम राहा, कारण जो व्यक्ती आपल्या उद्देशापासून डगमगत नाही, तोच खरा योगी आहे. लक्षात ठेव, जेव्हा मी तुला युद्धासाठी सांगितले, तेव्हा तू म्हणालास, हे माझे बंधू आहेत, मी यांच्यावर अस्त्र कसे उगारू? पण धर्माचा मार्ग कधी सोपा नसतो. पार्थ, कधीकधी करुणेमुळे अधर्म वाढतो आणि कठोरता धर्माचे रक्षण करते. म्हणून जेव्हा तुझे मन दया आणि धर्म यांच्यामध्ये अडकून पडेल, तेव्हा धर्माची निवड कर, तो कठीण का असेना. पार्थ, लोक तुला चुकीचं म्हणतील, तुला अपमानित करतील, तुझ्या कर्मांवर प्रश्न उपस्थित करतील. पण जर तुझे हृदय पवित्र असेल आणि तुझे कर्म धर्मानुसार असतील, तर कोणाच्या निंदेची भीती बाळगू नकोस. हा संसार फक्त परिणाम पाहतो, पण भगवान भावना पाहतात. आज लोक तुला चुकीचे म्हणतील, पण काळ तुझे कर्म धर्म असल्याचे सिद्ध करेल. म्हणून लोकांच्या मतावर नव्हे, तर आपल्या कर्मांच्या सत्यावर विश्वास ठेव. पार्थ, प्रत्येक महान आपल्याला एकट्याने चालावे लागले आहे. रामांना वनवास मिळाला, बुद्धांचे बहिष्कार झाले, मीराबाईंना विषाचा प्याला मिळाला, पण ते डगमगले नाहीत. कारण एकाकीपणा हा दंड नाही, तो परमेश्वराचा वरदान आहे. तो तुला गर्दीतून वेगळे करून तुझ्यातील शक्तीशी भेट घडवतो. जेव्हा सर्वजण तुझ्या विरोधात असतील, तेव्हा समज की देव तुला सगळ्यांपासून वेगळा बनवत आहेत. पार्थ, जेव्हा लोक तुझ्या मार्गात अडथळे निर्माण करतील, तेव्हा त्यांना तुझ्या संयमाने उत्तर दे. जेव्हा ते तुला खाली खेचण्याचा प्रयत्न करतील, तेव्हा तू आणखी उंच उठ. कारण इतिहास त्या लोकांचे स्मरण ठेवतो जे विरोध असूनही पुढे जातात. गर्दीबरोबर चालणारे नामहीन होतात, पण एकटे चालणारे इतिहास बनवतात. म्हणून जेव्हा सर्व तुझ्या विरोधात असेल, तेव्हा मनात हे स्मरण ठेव, मी करत नाही, माझ्याकडून भगवान करून घेत आहेत. तेव्हा ना भय उरेल ना चिंता. कारण जो आपले कर्म ईश्वराला अर्पण करतो, तो कुणाच्या प्रशंसेने किंवा निंदेने प्रभावित होत नाही. त्याला ठाऊक असते, माझे कर्तव्य माझा धर्म आहे. पार्थ, जेव्हा कुणी तुझे साथ देत नाही, तेव्हाही आपल्या ध्येयावरून मागे हटू नकोस. कारण जो सत्यासाठी एकटा उभा राहतो, त्याच्यासमोर काळही नतमस्तक होतो. आज लोक तुझा विरोध करतील, पण उद्या काळ तुझ्या कर्मांचा सन्मान करेल.
हाच धर्माचा नियम आहे. पहिले उपहास, मग विरोध आणि शेवटी आदर. म्हणून पाच लोकांच्या मतांची काळजी करू नकोस. शांत रहा, कर्म करत राहा आणि आपल्या लक्ष्यावर केंद्रित राहा. जेव्हा तुझ्या आतला भगवान जागृत होतो, तेव्हा बाहेरचा सगळा गोंधळ शांत होतो आणि जेव्हा तुझे मन स्थिर होते, तेव्हा संसारातील कोणतीही शक्ती तुला ढळवू शकत नाही. हाच खरा योग, हाच धर्म आणि हाच जीवनाचा पर उद्देश आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मनातील भावना अनावर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ. धन्यवाद.